होळीच्या दिवशी केमिकलयुक्त रंगाचा फुगा अंगावर फोडल्याने मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना दोन दिवसांपूर्वी दुर्गादेवी पाडा परिसरातून समोर आली होती मात्र या प्रकरणात पोलिसांनी चौकशी केली असता या प्रकरणाला वेगळंच वळण प्राप्त झालंय होळीच्या दिवशी केमिकलयुक्त रंगाचा फुगा अंगावर फोडल्याने मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना दोन दिवसांपूर्वी दुर्गादेवी पाडा परिसरातून समोर आली होती मात्र या प्रकरणात पोलिसांनी चौकशी केली असता या प्रकरणाला वेगळंच वळण प्राप्त झालंय कारण जखमी मुलावर हा केमिकलचा फुगा कोणी मारला नसून या मुलाच्याच खिशात हा केमिकल युक्त फुगा असल्याचं समोर आलंय त्याच्या खिशात असलेल्या केमिकलचं रिएक्शन होऊन या मुलाची हो मुला कातडी भाजली गेली मात्र हा प्रकार घरच्यांना समजू नये म्हणून घाबरलेल्या प्रणवने या प्रकरणाला बगल देण्यासाठी धुळवड खेळत असताना मुलांनी हा फुगा मारल्याचं आपल्या पालकांना सांगितलं त्यामुळे पालकांनी देखील आपल्या मुलावर विश्वास ठेवून तक्रार करण्यासाठी पोलीस ठाणे गाठलं मात्र सुरुवातीला पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास नकार दिल्याचा आरोप प्रणवच्या वडिलांनी केला होता आणि ही बातमी माध्यमांमध्ये प्रसारित होताच शिवाजीनगर पोलिसांनी काही लहान मुलांची चौकशी केली असता या दरम्यान जखमी प्रणवकडेच हे केमिकल असल्याचं पोलीस चौकशीत समोर आलं याबाबत पोलिसांनी प्रणवला विचारलं असता त्याने देखील हे मान्य केल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी सांगितलंय प्रणव एकनाथ सोळेकर हा तेरा वर्षाचा मुलगा आहे त्याचे वडील एकनाथ चोळेकर हे दुर्गादेवी पाड्यात राहणारे आहेत चोळेकर पाडा म्हणून तिथं दुर्गा गायकवाड पाहिजे शिलाई मशीनचं काम करतात त्यांचं असं म्हणणं आहे की होळीच्या दिवशी त्यांच्या मुलाला काही त्यांच्याच वयाच्या मुलाने मुलगा मुला तेरा वर्षाचा आहे फुगे मारलेले आहेत त्याच्यावरून ते होळीच्या दिवशी संध्याकाळी पोलीटेशनला आले की ते सकाळीच कधी मारलेलं होतं म्हणले पण संध्याकाळी त्यांना ते लाल झाल्यासारखं दिसलं इथं आले त्यांना पोली छाया हॉस्पिटलसाठी दवाखान्यात जाण्यासाठी पत्र दिलं आणि काय असतं ते सांगायला या मुले त्यांना लहान मुले त्यांना समजावून सांगा म्हटले ते छाया हॉस्पिटलला न जाता स्वतः प्रायव्हेट हॉस्पिटलला गेले आणि त्याच्यानंतर त्यांनाही कालच पोलिस टेशनला आले त्याच्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की ते सर्व मुलं त्याच वयाचे होते सात आठ मुलं आणली त्या आणल्यानंतर असं निष्पन्न झालं की त्या जर केमिकल किंवा काय मारलं असतं अजून दुसऱ्या मुलांना लागलं असतं जो मारन त्याच्या हाताला लागला असतं किंवा दुसऱ्याच्या अंगा उडाला असतं पण असं कुणाच्या हाताला लागलेलं नाही मग त्यातल्याच एका मुलाने सांगितलं की काका ह्याच्याकडे काहीतरी खाडा होता मग तो कुठला खडा होता मग ज्या मुलाला लागलं त्या त्याला मला नवीन बायपास ओढा अगोदर खडा सापडला त्याचे तुकडे केले तर ते कशाचा खाडा होता तो वॉशिंगचा कलर होता तो वॉशिंगचा त्याच मुलाला सापडला त्याचा एक मित्र समीर त्याच्यामुळे त्यांनी त्याचे ते फुगे तयार केले असं त्यांचं म्हणणं आहे मग त्यांचं म्हणणे तेच फुगे आम्ही इकडे तिकडे मारले परंतु असं होऊ शकतं ते मुलामुळे म्हणजे त्याकडे पावडर सारखं होतं खाडा होता तो आणि त्यांनी सगळ्यांना दिले आम्ही काय टेकले नाही आम्ही ते टाकून दिला पाण्यात मग त्याच्या त्या खिशामध्ये एक तर ते पावडर राहिले असावा आणि ते नंतर त्याचा काय गॅस तयार होऊन किंवा काय करून तिथं इन्फेक्शन झालेलं आहे त्याचं असा तो सध्या प्रकार आहे त्या मुलालाच ते सापडलेलं मुला होतं ते विश्वास पण बसत नाही तर मग तुम्हाला रस्त्याने सापडला ते जे काय वॉशिंगचं होतं जो प्रणव झालेला आहे त्याच्या वडिलांच्या समक्ष विचारते आहे म्हणजे त्याने आम्हाला अगोदर नाही सांगितलं की त्यालाच ते सापडलेलं होतं वॉशिंगचं तर रात्री ते सगळे मुलं आणले त्याचे ते वडील आणले बाकी सर्व लहान मुलं आणले सगळ्यांकडे सविस्तर के चौकशी केली असता ह्या प्रणवलाच ते सापडलेलं होतं आणि होऊ शकतं त्याच्याकडनं ते खिशात राहिलं त्याला पाणी लागलं त्याचा गॅस झाला त्याचं ते इन्फेक्शन झालेलं आहे मग पुन्हा आपण त्याचं काल डॉक्टरकडनं पुन्हा छायाला जाऊन चेकअप केलं असता डॉक्टरांना सांगणं आहे की हे केमिकलचं काहीतरी ॲसिड वगैरे नाही तर ते केमिकलचं म्हणजे हे वॉशिंगसाठी त्याच्यामध्ये वॉशिंग जीनच्या कपडे वॉशिंग करण्यासाठी जे केमिकल वापरलं जातं ते मुलं म्हणतात त्याच्याकडेच वॉशिंगचा कलर होता वॉश कलर म्हणतात ते मुलं लहान हे वॉश कलर होता आणि ह्याच्या म्हणे मला ते नवीन बायपासला ते असा एवढा खडासा पाडा एक किलोच्या आसपास असा त्याला आणि प्रणवला तर अशी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याची कुठली तक्रार नाही म्हणली आम्हाला ही चौकशी करायची ती कुठून आलं काय तर हे त्यांच्याच मुलाला सापडेल होतं डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी थी, सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज